नामस्मरणाने आमचा उद्धार होतो. हा कलियुग कसा आहे हो? कलियुग आलं बाबा, कलियुग आलं, कलियुग आलं बाबा, कलियुग आलं. काल होता माणसाला देवळातला देव. कालपर्यंत माणूस देवळातल्या देवाला पूजत होता, मानत होता. आज कसा माणसाला पैसा झाला देव आणि आज माणसाला पैसा देव झालाय. पैशालाच तो म्हणायला मानायला लागलेला आहे, देवाला फार विसरून गेला आहे. आणि पैसे कशासाठी तुला पाहिजे हे? पैशाने गोण्या कशासाठी भरतो आहेस तू? जर ऐक, तू वेडा झाला आहेस आणि ते वेडा एखादा रस्त्याला फिरतो ना, त्याच्या खांद्यावरती पोतं असतं आणि ती चिटुऱ्या कागदाच्या आणि दगड गोळा करतो तो वेडा. कशासाठी गोळा करतो? जर आपण त्याला मागितलं पोतं तरी देत नाही, हिसकावून घेतलं तरी दगड घेऊन मागं लागतो. आणि ते ओतून पाहिलं तरी चिटुरे असतात कागदाच्या आणि दगड असतात. मग आम्ही वेडे तसेच झालेलो आहोत, त्या कागदासाठी वेडे झालेलो आहोत. कागदासाठी ती कागद गोळा करतो आणि त्या कागदाचा उपयोग आपल्यासाठी करत नाही. या देहाला कष्ट करायला लावतो आणि काय करतो, ती कागद गोळा करतो, ढीगच्या ढीग गोळा करतो, किस भरतो आणि बँका भरतो, गोण्या भरतो आम्ही. आणि शेवटी काय करतो, जाताना मागच्या माणसांच्यासाठी ठेवून जातो या गोण्या, ही कागद ठेवून जातो, त्याचा काहीही उपयोग नाही हो. असं कधी घडलंय तुमच्या ऐकवत आहे की लाखो करोडपती एखादा आहे, त्याला लाकडाच्या सरणावर जाळलंच नाही मेल्यावर, त्या नोटांच्या ढिगारावर जाळलं. असं कधी घडलंय? कधीच घडलंही नाही आणि घडणारही नाही. म्हणजे त्या पैशाचा, त्या कागदाचा उपयोग जिवंतपणे आम्हाला करता येत नाही आणि मेल्यावरही त्याचा उपयोग नाही. मग ते कशासाठी आहे? ते मागच्या माणसांसाठी आम्हाला ठेवायला आहे. अहो, हा अनमोल देह भगवंतांनी दिलेला आहे आम्हाला. हो, याची आम्ही काही सुद्धा किंमत ठेवलेली नाही, आम्हाला याचं काही सुद्धा वाटत नाही. अहो, लाखाच्या या खजिनाला कवडीचं रमूल, लाखाचा खजिना आहे त्याला कवडीचं मोल दिलेलं आहे, काही त्याला वाटत नाही. मनुष्य जन्म अनमोल रे, मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना घोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. म्हणून हे आता मिळालेलं आहे, पुन्हा तुला मिळेल याची शाश्वती नाही, मिळालेला देह टिकल याची शाश्वती नाही. अल्प आयुष्य मानवी देह, अवगच्छत घडले ते आदरात काय. म्हणून राम नाम स्मरा आधी, म्हणजे हा माणसाचा देह तुला मिळालेला आहे, पण त्याचा उपयोग तुला करता येत.